गावाकडल्या चावडीवर शेतकऱ्यांची गर्दी कधी होती माहिती आहे का तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नानाला सोडायला निघालोय मळ्यात. पाणी पण लय मोकार आलंय बरं का तळ्यात. आणि इथं धुणं धुवायची तयारी चालू आहे. सकाळ सकाळ रोक्याला रोक्याचा नाश्ता भेटला म्हणजे ना तेव खुश होतो. 2-3 दिवस झाले पाऊस चालू आहे आणि काल आलेल्या वायरनी आपल्या सुवाबळीच्या दोन फांद्या तुटल्या राव. मिरच्यात बी पाणी साचलंय, पण घोसाळं आणि कारलं एकदम टवटवीत आहे बरं का. कारल्याची याला नाही ना आपल्या कंपाऊंडाचा आधार घेऊन एकदम पसरायला सुरुवात केली. अख्ख्या बांधालाच पाणी साचलंय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नाही जाता येत वावरात, म्हणूनच ही गर्दी गोळा झाली. आणि आपल्या घरात एक नवीन प्राणी आणलाय बरं का, कारण पाल आणि उंदरं जरा जास्तच झालेत. नगरला निघालोय, वातावरण तर जरा बरं होतं, म्हणजे ऊन पडलेलं होतं, पण परत रस्त्यात सीना नदीला एवढं पाणी दिसलं, म्हणलं का रे एवढं पाणी आलंय म्हणजे कल्याण रोड बंद झाला असेल. पोपट शेटला भेटलो, त्याच्यापेक्षा थोड्या गप्पा मारल्या, ऑफिसमध्ये गेलो, आपलं नेहमीचं काम सुरू झालं. 5 वाजल्या होत्या, निघायचं होतं. मोहन शेटला बाय बाय केला आणि निघालो, कारण बायको 4-5 दिवस झाले माहेर आलाय, तिला आणायचं. ती म्हणली येताना काहीतरी आणा, मग काय न्यावा, तर नेलं चायनीज. बायको जेव्हा माहेराला जाते ना, जाताना 2 मिनिटात आवरती बरं का, पण येताना 2-2 तास आवरत नाही. का बरं माहिती आहे का तुम्हाला? आज तर सांगा कमेंट करून. आणि पावसाचा मोह झाला ना, 2-3 दिवसांनी इतकी धूळ राहते ना रस्त्यावर, तर आज धूळ होती, आता अंधार बी पडायला लागलाय, त्याच्यामुळे मी जातो घरी. तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. धन्यवाद.